पुणे महानगरपालिका सहाय्यक आयुक्त सुरेखा भनगे मॅडम राज्यस्तरीय कर्तव्यदक्ष अधिकारी पुरस्काराने सन्मानित तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ध्येय एज्युकेशन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे आय एम विनर स्पर्धा परीक्षा घेतली जाते याचा मूळ उद्देश या देशांमध्ये महाराष्ट्र राज्याचा एमपीसी यूपीसी आयपीसी आय एस मधील टक्का वाढवण्यासाठी व पायभरणी म्हणून ध्येय प्रकाशन अकॅडमी यांनी आय एम विनर स्पर्धा परीक्षेचे आयोजन केले आहे तालुका जिल्हा राज्यस्तरीय लेवलवरती स्पर्धा परीक्षा घेऊन त्याचे बक्षीस वितरण व पुरस्कार वितरण दरवर्षी केले जाते त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीस मधील स्पर्धा परीक्षांमधील दोनशे गुणवंत विद्यार्थी पालक शिक्षक यांचा सत्कार तसेच बक्षीस वितरण व कर्तव्यदक्ष अधिकारी यांचा पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथील विठ्ठल तुपे नाट्यसभागृह हडपसर येथे पार पाडला यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हडपसरचे आमदार चेतन विठ्ठल तुपे साहेब हजर होते यांच्या हस्ते सर्व विद्यार्थी शिक्षक तसेच कर्तव्यदक्ष अधिकारी यांना पुरस्कार वितरण करण्यात आले फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक माननीय सुहास सर तसेच अध्यक्ष सौचर अर्चना शळगे मॅडम माननीय सोमनाथ शिंदे सर राज्य मार्गदर्शन माननीय संदीप पाटील सर राज्य प्रमुख सौ सोनाली गाडे राज्य सचिव व इतर पदाधिकारी उपस्थित होते या कार्यक्रमासाठी हडपसरचे आमदार चेतन विठ्ठल तुपे तसेच माननीय ज्योती कदम मॅडम उपजिल्हाधिकारी पुणे राहुल आवारे साहेब पोलीस सहाय्यक आयुक्त स्वारगेट पुणे अनिकेत गोरक्षनाथ सर सहाय्यक कामगार आयुक्त अहिल्यानगर डॉक्टर महेश पालकर साहेब संचालक योजना संचालनालय पुणे डॉक्टर भाऊसाहेब कोरेकर अधिकारी माध्यमिक पुणे संजय नाईकडे अधिकारी प्राथमिक पुणे श्वेता कुऱ्हाडे मॅडम कार्यकारी अभियंता खडकवासला पाटबंधारे विभाग पुणे मान्यवर उपस्थित होते सुरेखा भनगे मॅडम यांचा एका शेतकरी कुटुंबात जन्म झाला त्यांचे जन्मगाव लोणी पवराजवळ असलेली राजुरी हे आहे त्यांनी गरीबशी झगडत गरिबीवर मात करून त्यांचे पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले व त्यांच्या जिद्दीने मेहनतीच्या जोरावर आज त्या आपल्या पुणे महानगरपालिका सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत आहेत अशा कर्तृत्वान महिला कर्तव्यदक्ष अधिकारी यांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले या पुरस्काराने राज्यभरातून विविध क्षेत्रातून मित्रमंडळी नातेवाईकांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत संपादकीय अपडेट रोज नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल ऐकून दाबायला विसरू नका